आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
भारतीय कृषी क्षेत्रात आमूलाग्र परिवर्तन करण्यासाठी खते आणि शेती औषधे निर्मिती क्षेत्रात कार्यरत असणारी All India Agro Input Manufacturers असोसिएशनने पुढाकार घेतला असून याचाच एक भाग म्हणून पुण्यात अखिल भारतीय ऑल इंडिया मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनने B2B परिषद आयोजन केले आहे. कृषी इनपुट क्षेत्राला समर्पित एक विशेष प्रदर्शन असं या परिषदाचे पुण्यातील कोरेगाव पार्क येथील the western हॉटेलमध्ये आयोजन केले आहे. येत्या 3 आणि 4 मार्च रोजी ही परिषद होईल, अशी माहिती एआयएम असोसिएशनचे अध्यक्ष राजकुमार धुरगुडे पाटील यांनी दिली. यावेळी असोसिएशनचे सचिव समीर पाथरे आणि खजिनदार सर्जेराव शिसोदे उपस्थित होते.
ह्या B2B कॉन्क्लेव्हची माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आज आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री राजकुमार दुर्गुडे पाटील उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे ट्रेजरर सर्जेराव शिसोदे साहेब पण उपस्थित आहेत. तर आपण ही जी B2B conclave घेतो आहे, त्याच्यामुळे आमचे जे उद्योजक आहेत, जास्त करून MSME प्रकारात मोडणारे आमचे उद्योजक मेंबर्स आहेत, त्यांना कशा प्रकारे ह्या B2B कॉन्क्लेव्हचा उपयोग होणार आहे. त्याचप्रमाणे हे जे 2 दिवसाचं आमचं कॉन्क्लेव्ह आहे, त्याच्यामध्ये कॉन्फरन्सचं पण आयोजन केलं गेलं आहे, ज्याच्यामध्ये बायोस्टिम्युलंट हा एक नवीन कायदा जो आता येऊ घातला आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने, जो खत नियंत्रण जो कायदा आहे आपला, ज्याला FCO 1985 म्हणतात, त्याच्यामध्ये त्याचा समाविष्ट करण्यात आलं आहे. तर त्या योगे या कॉन्फरन्समध्ये खूप चर्चा होणार आहे, ज्याच्यामध्ये रेग्युलेटरी रिफॉर्म्स जे आहेत किंवा ज्या नवीन पॉलिसीज आहेत त्याच्याबद्दल आमच्या उद्योजकांना माहिती मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जसं मी म्हटलं की B2B असल्यामुळे बिझनेस टू बिझनेस हा जो प्रकार आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या उत्पादनांना फार मोठं प्लॅटफॉर्म आम्ही उपलब्ध करून देणार आहोत, ज्याच्यामुळे आमच्या मेंबर्सना नक्कीच फायदा होईल. तर याबद्दल अजून माहिती घेण्यासाठी मी निमंत्रित करतो राजकुमार दुर्गुडे साहेब.
नमस्कार. पहिल्यांदाच आम्ही मुंबईच्या पत्रकार बंधूला भेटतोय. मगाशीच चर्चा होत असताना सांगितलं की कृषीचा विषय मुंबईमध्ये घेऊन आला, तुमचं स्वागत आहे. अशा प्रकारचा विषय पहिल्यांदा जिथं होत आहे असंही आम्हाला ऐकायला मिळालं. आम्हालाही खूप आनंद वाटला. आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी येऊन अशा प्रकारची पत्रकार परिषद घेतोय. आमची ॲग्रो इनपुट्स मॅन्युफॅक्चर असोसिएशन अर्थात भारतीय कृषी निविष्ठा उत्पादक संघ नावाची एक संस्था आहे, जी मागील 14 वर्षापासून या क्षेत्रात कार्यरत आहे. आम्ही शासन म्हणजे केंद्र शासन, राज्य शासन, कृषीशी निगडीत असणारं आणि आमची असोसिएशन असं तिघे मिळून आम्ही वेगवेगळे कायदे बनवणे किंवा रेग्युलेटरीमध्ये काम करतो. आणि ह्याच माध्यमातून आत्ताच जसं आमच्या सेक्रेटरी साहेबांनी सांगितलं की एक नवीन बायोस्टिम्युलंट ॲक्ट येतो आहे. आपल्या कृषीमध्ये Seed Act, Central Insecticide Board आणि फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डर असे तीन कायदे आहेत. त्या कायद्यामध्ये विविध उत्पादनं शासन ठरवून देतं की अशा प्रकारची उत्पादनं तुम्हाला बनवता येतील आणि त्या कॅटेगरीमध्येच आणि त्या प्रमाणातच ते बनवता येतील असा एक कायदा असतो. त्यामध्ये बायोस्टिम्युलंट ह्या उत्पादनाला कुठलाही कायदा लागू होत नव्हता यापूर्वी. त्यासाठी आम्ही प्रयत्न करून तो बायोस्टिम्युलंट ॲक्ट बनवण्यासाठी शासनाला भाग पाडलं आणि त्यात आमचं खूप मोठं योगदान आहे. खरं तर हा उत्पादकासाठी जाचक असणारे कायदे आम्ही स्वतःहून करायला भाग पाडतो शासनाला, कारण जेणेकरून शेतकऱ्याचं या माध्यमातून नुकसान होऊ नये. कारण जोपर्यंत अशा उत्पादनाला कंट्रोल येत नाही तोपर्यंत त्यांची फसवणूक थांबत नाही. त्यासाठी आम्ही स्वतःहून आमच्यावरती कंट्रोल लादा, म्हणजे आमच्यातले काही चुकीचं काम करणारे लोक आहेत ते थांबतील आणि शेतकऱ्याला चांगले उत्पादन मिळतील आणि त्याचा कमी खर्चामध्ये जास्त शेती उत्पादन मिळेल आणि शेतकरी आपला फायद्यात राहील, यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आता त्याच माध्यमातून आम्ही पुण्यामध्ये हॉटेल वेस्टिन येथे B2B conclave आयोजित केला आहे. म्हणजे या माध्यमातून आम्ही बिझनेस टू बिझनेस आमच्या या फील्डमध्ये साधारण 5000च्या आसपास कंपन्या आहेत, उत्पादक कंपन्या ज्या ॲग्रो इनपुट्स बनवतात. अशा कंपन्यापैकी बरेच जण सध्या परदेशातून त्यांचे रॉ मटेरियल किंवा उत्पादने खरेदी करतात आणि परदेशामध्ये अशा प्रकारचे विविध देशामध्ये असे कॉन्क्लेव्ह होत असतात. तिथला झगमगाट पाहून आपले लोक त्यांच्याकडूनच इम्पोर्ट करतात आणि बऱ्याच वेळा असं वाटतं की हे आपल्या देशात उपलब्धच नाही. ह्या B2B कॉन्क्लेव्हचा उद्देश तोही आहे की आपल्या देशातली उत्पादनं आपल्याच देशात विकली जावीत आणि आपल्या परदेशातला आपला जो पैसा आहे तो वाचावा आणि आपल्या देशातल्या लोकांना बिझनेस मिळावा. त्या माध्यमातून आम्ही ह्या B2B कॉन्क्लेव्हचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये 100 स्टॉल असतील आणि त्याचबरोबर कॉन्फरन्स पण असेल, ज्या माध्यमातून सर्वांना ह्या उत्पादनाची माहिती मिळेल, सखोल ज्ञान मिळेल आणि हा बिझनेस B2Bच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात बिझनेस होईल अशी आमची अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं आम्ही तयारी करत आहोत. आमच्या ह्या B2Bमध्ये भाग घेण्यासाठी साधारणतः 100 स्टॉलची व्यवस्था आहे. या माध्यमातून आम्ही अशा विविध उत्पादकांना म्हणजे इंडस्ट्रीजना विनंती करतो की त्यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा, त्यांचा स्टॉल घ्यावा आणि त्यांची उत्पादने त्या ठिकाणी प्रदर्शित करावे. त्याचबरोबर हा बिझनेस करू इच्छिणारे किंवा सध्या करत असणाऱ्या लोकांनी ह्या एक्झिबिशनमध्ये व्हिजिट करावी आणि त्यांना हवे ते कंपन्याबरोबर डिलिंग करावी अशी आमची त्यांना विनंती असेल. आणि यासाठी आपण सर्व पत्रकार मित्रांनी आम्हाला या बाबतीत सहकार्य करावे, ही आमची माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी आपलं सहकार्य खूप मोठं लाभू शकतं. त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आहे. खरं तर मुंबई ही आर्थिक राजधानी आहे आणि कुठलीही गोष्ट अर्थाशिवाय होत नाही आणि कृषीच्या माध्यमातून सुद्धा आर्थिक प्रगती साधणं, आर्थिक समस्या निवारणं ह्या गोष्टी योगाने येतातच. त्यामुळे मुंबईमध्ये ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली. आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जिल्हा लेवलला जे कृषी प्रदर्शन होतात, त्यामध्ये खास करून शेतकऱ्यांसाठी ते असतात. शेतकरी तिथं व्हिजिट करतात आणि त्यांना हवे ते उत्पादनं पाहतात, टेक्नॉलॉजी पाहतात आणि नवीन काय मिळतं का हे पाहून ते खरेदी करण्यासाठी पुढे चालून विचार करतो. हे कॉन्क्लेव्ह फक्त बिझनेस टू बिझनेसमन, म्हणजे एका उत्पादकाकडून दुसऱ्या उत्पादकाने रॉ मटेरियल परचेस करणे किंवा त्याची उत्पादनं घेऊन त्याचं मार्केटिंग करणे, अशा प्रकारच्या माध्यमातून ही B2B conclave केली आहे. या ठिकाणी फक्त बिझनेसमनच व्हिजिट करणार, सर्वसामान्य शेतकरी या ठिकाणी व्हिजिट करणार नाही. परंतु याचा अर्थ शेतकऱ्याला काय त्याचा फायदा असं जर म्हणत असाल, तर ह्या माध्यमातून व्यवसाय वाढेल, उत्पादकाची संख्या वाढेल आणि हे उत्पादकं स्वस्त दरात शेतकऱ्याला मिळू शकत आहे. कारण गेली अनेक वर्षापासून आपल्या देशामध्ये एक प्रकारची स्पर्धा सुरू होती, उत्पादन वाढीचा ची स्पर्धा, कोण किती उत्पादन वाढवतंय त्यासाठी स्पर्धा चालू होती आणि त्यासाठी शासन प्रोत्साहन देत होतं. या प्रोत्साहनाच्या माध्यमातूनच रासायनिक खताचा पुरवठा शासन करू लागलं आणि तेही अनुदानित किमतीमध्ये. उदाहरण द्यायचं झालं तर युरियाची किंमत इंटरनॅशनल बाजारामध्ये 2000पेक्षा अधिक आहे. ती युरियाची गोणी एक 250 रुपयाला शेतकऱ्याला मिळते, म्हणजे 1750च्या आसपास शासन त्यावरती अनुदान देतं आणि एवढा मोठा भुर्दंड आपल्या देशावरती किंवा शासनावरती पडतो. तर तो भुर्दंड तसा म्हणजे अनाठाई आहे असं म्हणता येणार नाही, कारण रासायनिक खतामध्ये ह्या अन्नद्रव्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि हे अन्नद्रव्य लगेच लागू पडणारे असतात. परंतु याचा अतिरिक्त वापर झाल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते आणि पर्यावरणावरती पण त्याचा दुष्परिणाम होतो आणि तशीच परिस्थिती आता सध्या आपल्या देशात निर्माण झाली आहे. यासाठी काही आपले जैविक उत्पादनं, जे सेंद्रिय आणि जैविक असं दोन्हीचं संयुक्त अशी उत्पादनं, ज्याला बायोस्टिम्युलंट पण म्हणू शकतो आपण, अशी उत्पादनं जर शेतकऱ्याला दिली तर त्याचा रासायनिक खताचा वापर कमी करून त्याला अपेक्षित उत्पादन मिळू शकतं. परंतु हे बायोस्टिम्युलंटला शासन कुठल्याही प्रकारचं अनुदान देत नसल्यामुळे काही प्रमाणात आपण विचारल्याप्रमाणे ते थोडे महाग वाटतात. परंतु जरी महाग असले तरी ते आता पुढच्या काळात आपल्या जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी त्या हिशोबाने ते स्वस्तच पडतील असं आता गृहीत धरून शेतकऱ्यांनी त्याचा वापर वाढवायला हवा आणि त्या माध्यमातून शासनाने सुद्धा रासायनिक खतावरचा म्हणजे बोजा अनुदानाचा कमी करून शेतकऱ्यांनी ते कमीत कमी वापरावे ह्यासाठी प्रयत्न करावे लागणार. बऱ्याच वेळा असं होतं, सर्वच व्यवसायामध्ये काही चांगले आणि बरेचसे वाईट पण मंडळी असते. तसेच ह्या व्यवसायामध्ये पण काही असं शॉर्ट मधून जास्त कमवणारे लोक आहेत, ते सबस्टँडर्ड मटेरियल देऊन शेतकऱ्याची फसवणूक करतात. त्यासाठी शासनाने कायदे केलेले आहेत. आता बायोस्टिम्युलंटला कायदा नव्हता, तो कायदाही आम्ही करायला भाग पाडला शासनाला आणि तोही आता फेब्रुवारी 2025पासून लागू होतो आहे. तर शासनानं नुसते कायदे करून न थांबता त्यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी व्यवस्थित केली पाहिजे. कारण बऱ्याच वेळा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून अशा प्रकारचं जो काम करणाऱ्या कंपन्या असतात, ते भ्रष्टाचाराच्या माध्यमातून अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांना, अगदी तुम्हाला त्या गोष्टी माहीत आहेत, त्या माध्यमातून सुद्धा ते आपलं काम चालू ठेवतात. तर शासनाने आपल्या प्रशासनाला व्यवस्थित म्हणजे ट्रेनिंग देऊन आणि शेतकऱ्याचं नुकसान न न होता त्याच्या कायद्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे करायला भाग पाडावं, असं आमचं म्हणणं आहे.
याच्यामध्ये जसं मी म्हटलं की अनेक रासायनिक उत्पादनं वापरली जातात, जसं कल्टारचं तुम्ही नाव घेतलं की ज्याच्यामुळे प्रत्येक वर्षी बहार येतो. ॲक्च्युली जर आंब्याचा विचार केला तर एक वर्ष बहार यायला नाही पाहिजे, एक वर्ष तो गॅप घेतो. परंतु कल्टारमुळे झाडाचं आयुष्य कमी होतं, जसं तुम्ही म्हटलं त्याचा एक दुष्परिणाम पण आहे. परंतु मगाशी मी म्हटल्याप्रमाणे शाश्वत ॲग्रिकल्चर किंवा सस्टेनेबल ॲग्रिकल्चरमध्ये अशा प्रकारची पण उत्पादनं आता उपलब्ध आहेत जी कल्टारला रिप्लेस करू शकतात काही प्रमाणात, आणि याच्यामुळे ज्या झाडाचं जे आयुष्य आहे आंब्याचं ते नक्की वाढेल. आणि जसं रासायनिक खतांबरोबर सुरुवातीपासून जर आपण बऱ्याच जैविक खतांचा जर वापर केला त्या रासायनिक खतांबरोबरच आणि नंतरसुद्धा, तर खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे जी आंब्याचं झाड आहे ते अनेक वर्ष ज्या पूर्वी जसं जगत होतं आणि आपल्याला उत्पादन देत होतं त्याचप्रमाणे ते दरवर्षी त्याच जोमाने उत्पादन देतं.
फळांपासून तर वायनरी प्रोजेक्टच्या संदर्भात काय आहे?
वायनरी म्हटलं तर द्राक्षावर म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आज म्हणजे कॅपिटल ऑफ वायनरीज म्हणतात नाशिकला, तर याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच व्हरायटीज आता आलेल्या आहेत आणि त्याच्यावर अनेक प्रकारची संजीवक असतील किंवा ज्या जैविक उत्पादन असतील याचा वापर होतो आणि त्याच्यामुळे त्यांचं पण जे प्रोडक्शन आहे किंवा एफिशियन्सी आहे ही वाढते.
सर, शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न सर, की ही जी जैविक खतं आहेत यांच्या निर्मितीसाठी जे नियम बनवले गेले किंवा जे कायद्यांचा तुम्ही उल्लेख केला, तर किती लढा द्यावा लागला संघटनेला, तुमच्या कंपन्यांना आणि त्या निर्मितीच्या प्रक्रियेला, आणि शासन पातळीवर कसा तुम्हाला याच्यासाठी सहयोग मिळतो या
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे खरा तर हा, कारण आपल्या देशात अशा प्रकारचे कायदे बनवायला शासन पण कधी कधी उत्सुक नसतं. कोण ह्या कटकटीत पडावं, कोण हे करावं, अशा प्रकारचा प्रकार आपल्या देशात घडून येतो. परंतु त्या बाबतीत आपलं महाराष्ट्र राज्य अग्रेसर आहे.
आपल्या हे कायदे FCO हे केंद्र शासनाकडून जरी तयार होत असतील तरी महाराष्ट्र शासन अनेक कायदे स्वतःहून पुढे होऊन करणारं आपलं राज्य असल्यामुळे 2010मध्ये आम्ही सुरुवातीला महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या कायद्याला वाट पाडली आणि आता ते केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहेत. संघर्ष तर करावाच लागला. सर्वात पहिल्यांदा संघर्ष आम्हाला आमच्याच लोकांबरोबर करावा लागला. जे लोक आम्हाला म्हणत होते तुम्ही कशाला आपल्यावरतीच नियम लादून घेताय, तर त्यांच्याशी अगोदर संघर्ष करत करत आम्हाला ह्या शासनाबरोबर पण समन्वय साधून ह्या कायद्याची अंमलबजावणी करायला आम्ही पुढाकार घेतला. आणि आता 2025 फेब्रुवारीपासून म्हणतोय आम्ही, खरं तर ती मुदत संपते आहे खरं, परंतु अजूनपर्यंत शासनानं त्याच्या म्हणजे त्या लागू होण्यासाठी जी आवश्यकता आहे ती कुठलीही आवश्यकता पूर्ण केली नाही आणि बहुतेक अजून त्यांना एक वर्ष अजून पुढे ढकलण्याची त्यांची तयारी दिसते. परंतु काय हरकत नाही, परंतु हा कायदा तर नक्कीच होणार आहे आणि भलेही एक वर्ष आणखीन उशीर लागेल, परंतु हे कायदे होत आहेत. त्याला आम्हाला संघर्ष करावा लागला. परंतु आपल्या देशात जसं मगाशी म्हणल्याप्रमाणे जसे चांगले आणि वाईट लोक आहेत तसं आमच्यासोबत पण चांगली मंडळी मोठ्या प्रमाणात आली. जवळजवळ 500 सदस्य आमचे ह्या असोसिएशनमध्ये आहेत जे की चांगलं काम करतात आणि चांगल्या माध्यमातून हे कायदे होऊन शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
येणाऱ्या बजेटमध्ये सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे विशेषतः या उद्योगात?
हा, मागच्याच बजेटमध्ये शासनानं थोडं त्या जैविक शेतीसाठी काही योजना करायचं ठरवलं आहे. त्या माध्यमातून शासनानं जर ह्या बायो आणि सेंद्रिय उत्पादनावरती काय सबसिडी शेतकऱ्याला देता आली, कारण सेंद्रिय आणि रासायनिकमध्ये तफावत एवढी मोठी आहे की सेंद्रियमध्ये 1% किंवा 1.5% नायट्रोजन असेल तर ते युरियामध्ये 46% आहे आणि युरियाचं पोतं मिळतं 250 रुपयाला आणि सेंद्रियचं 50 किलोचं पोतं मिळतं 600 रुपयाला, म्हणजे एवढी तफावत आहे. तशी ही टक्केवारीच्या तुलनेत जरी तफावत दिसत असली तरी ते जैविक हे लॉंग लिव्ह किंवा जीवाणू ची संख्या वाढवायला वगैरे उपयुक्त असतं, परंतु शेतकऱ्याला ते महाग पडत असल्यामुळे त्याला वापरायला ते परवडत नाही. पण शासनाने या माध्यमातून अशा उत्पादनाला पण सबसिडी दिली आणि थोडं शेतकऱ्यांना पण याबाबत जागृत केलं की तुम्ही फक्त रासायनिक खतं न वापरता जैविक आणि सेंद्रिय खतं पण वापरावे, जेणेकरून तुमच्या जमिनीची सुपीकता टिकून तुम्हाला अपेक्षित उत्पादन मिळत राहील.
अशा प्रकारची जी जैविक खतं आहेत, लेंडी खत असेल, गांडूळ खत असेल किंवा कोंबड खत असेल, अशी वेगवेगळी खतं जी आहेत ती स्थानिक शेतकरी मोठ्या प्रमाणात निर्मिती करत असतो. तुमच्या या संस्थेच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांना काय रोजगार वगैरे उपलब्ध करून दिला जाणार आहे का?
तसं तर काय आमच्याकडून शक्य नाही, ते तर शासनाचंच काम आहे. आम्ही आमची उत्पादनं विकण्याचाच प्रयत्न करणार, शेवटी आमचाही बिझनेस आहेच. त्याच्यामुळे हे तुम्ही म्हणताय तसं शेतकऱ्याने स्वतः जागरूक राहून सेंद्रिय खतं जर त्यांच्या म्हणजे शेतीवरती तयार केले तर त्यांना तो खर्च परवडेल आणि त्याचा वापर त्याला वाढवता येईल.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजकारण्यांचीच कारखाने आली पाहिजे, याच्या अनुषंगाने आपण जे हे सगळं करता, दबाव वगैरे किंवा अशा पद्धतीची परिस्थिती काही निर्माण होते का आपल्याला?
आणि दबावाच्या बाबतीत तर नाही, पण जे साखर कारखाने आहेत त्या माध्यमातून बरंचसं मोठं सेंद्रिय खत तयार होतं. जो मोलासेस निघतो, ऊसापासून निघालेलं चोथा निघतो, त्यापासून अनेक सेंद्रिय खतं तयार होतात. ती तशी सेंद्रिय खतं ह्या कारखान्याने चांगल्या प्रकारे त्याच्यात आणखीन एनरिच करून शेतकऱ्याला ते कमी किमतीत पुरवावे, जेणेकरून त्यांनाच चांगल्या प्रकारचा ऊस मिळू शकेल.
सर, हे जे एक्झिबिशन आहे ते पहिलंच आहे की याआधी असे प्रयोग करण्यात आलेले आहेत?
यापूर्वी दिल्लीला एक एक्झिबिशन झालं आणि आता पुण्यात दुसरं वर्षी आम्ही घेतोय हे.
दिल्लीच्या एक्झिबिशनचं आपल्याला आउटपुट काय मिळालं असेल?
दिल्लीच्या एक्झिबिशनचं खूप चांगलं आउटपुट मिळालं. तिथेही बऱ्याच जणांनी पार्टिसिपेट झाले होते आमचे व्यावसायिक उद्योजक आणि त्याचा खूप खूप चांगला आमच्याशी खूप मोठं खूप लोक जोडले गेले आणि बऱ्याच जणांचा खूप मोठ्या प्रमाणात बिझनेस झाला. ह्याचा उद्देश फक्त प्रथम दर्शनी तर आमच्या जे भाग घेणार आहेत त्यांचा बिझनेस वाढावा आणि तो बिझनेस वाढवत असताना परदेशी इम्पोर्ट कमी व्हावा. आता सध्या चायनावरून एवढा भडीमार होतोय आपल्या देशात, जसं इतर क्षेत्रात पण होतोय तसं ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा चायना टॉपला आहे. सर्व प्रकारचं केमिकल्स किंवा कुठलीही उत्पादनं चायनामधूनच इम्पोर्ट होतात आणि चायनाला दरवर्षी मार्च महिन्यात, आता 15 मार्चला च्या दरम्यान एक्झिबिशन आहे, दरवर्षी असतं म्हणजे असतं. आणि बरेचसे लोक आपले तिकडे जातात आणि तिथला झगमगाट पाहून त्यांच्याशी जोडले जातात आणि त्यांच्याकडूनच इम्पोर्ट करतात. मग तशाच प्रकारचं एक्झिबिशन भरवण्याचा आम्ही प्रयत्न केला यावर्षी. वेस्टीसारख्या पंचतारिक हॉटेलमध्ये आम्ही हे करतोय. बऱ्याच जणांना वाटतं ते शेतीशी संबंधित आहे, तुम्ही एवढ्या पंचतारिक हॉटेलमध्ये काय करताय, परंतु काही गोष्टी आपल्याला दाखवण्यासाठी करावं लागतात आणि आपल्या लोकांना त्या आवडतील ह्या दृष्टीनं आम्ही ते ठिकाण निवडून त्या ठिकाणी एक्झिबिशन.
आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये 4 विद्यापीठं आहेत, कृषी विद्यापीठं, आणि तिथे नवीन नवीन संशोधन, नवीन नवीन तंत्र विकसित होत असतं. आता आपल्याकडचे बरेचसे कृषी तज्ज्ञ आहेत किंवा शेतकरी आहेत, ते इस्रायलला जातात, तिकडचं शेतीचं तंत्रज्ञान वगैरे कसं विकसित झालेलं वगैरे त्यासाठी त्यांच्या भेटी असतात. आपल्याकडे असं काय वेगळं संशोधन किंवा वेगळं तंत्र आहे का निर्माण झालेलं की बाहेरच्या पाश्चिमात्य लोकांनी इकडे येऊन त्याचं अवलोकन करावं, असं काय आहे का?
दुर्दैवानं आपल्या देशात नवीन संशोधन तर होत नाही. जे आपलं जुनं जैविक सेंद्रिय आहे त्याच्यावरती सुद्धा कुठं फार मोठ्या प्रमाणात संशोधन होत नाही. रासायनिकमध्ये तर आपल्या इकडे संशोधनात फार वनवा आहे, अगदी त्याच्यामध्ये तर कोणी संशोधन करतच नाही. आमच्या पेस्टिसाईड इंडस्ट्रीमध्ये जेवढे काही मॉलिक्युल वापरले जातात सध्या, तुम्ही एंडोसल्फान, पूर्वी इंड्रिल, आता सायपरमेथ्रिन, असे जेवढे काही घटक आहेत ह्या सर्व घटकाचं संशोधन परदेशात झालं होतं पहिल्यांदा आणि ते मग आपल्या देशात इम्पोर्ट केलं जातं.
सगळ्यात दोन प्रश्न आहे, दोन प्रश्न आहे, एक प्रश्न आहे,
नाही, त्यांना जायचं आहे मंत्री महोदय, एक लास्ट प्रश्न.
लास्ट प्रश्न. हा, लास्ट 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 प्रश्न.
एक दोन प्रश्न आहे. भारत विकास ग्रुप आहे ना, बीव्हीजी गायकवाड साहेबांचा, त्यांनी पण संशोधन केलंय.
सेंद्रिय खतावरती किंवा तुम्हाला स्पर्धक आहेत का ते?
हा, ते आमच्या संपर्कात नाहीत, पण त्यांच्याकडे सुद्धा कुठली असं संशोधन संस्था नाही. ते दुसऱ्या दोन कंपन्यांचे प्रॉडक्ट घेऊन मार्केटिंग करतात आणि मी त्यांच्याशी त्या विषयावरती भरपूर चर्चा केली आहे. तो हा विषय इथं सांगण्यासारखा नाही. मी आपण खूप आनंद वाटला. पुण्यापेक्षा चांगला अनुभव मला मिळाला या ठिकाणी. आपण अतिशय म्हणजे उत्साही पत्रकार आहात, परंतु नाविलाजानं आम्हाला लवकर कन्क्ल्यूड करावं लागतं, कारण 2 वाजता आम्हाला कोकाटे कृषी मंत्री साहेबाबरोबर मीटिंग आहे आणि आम्ही सुद्धा त्यांना भेटण्यास अतिशय उत्सुक आहोत. आम्हालाही पहिल्यांदाच असा एक चांगला सुशिक्षित आणि सुज्ञ असे कृषी मंत्री लाभल्याचा आनंद अजून तरी होतोय. भेटल्यानंतर अजून तो किती वाढतोय हे पाहायचं आहे मला. त्यापूर्वी अशा प्रकारचे कृषी मंत्री मिळाले नाही दुर्दैवाने मागच्या 3-4 टर्ममध्ये तर, पण हे कृषी मंत्री आम्हाला चांगले वाटतात. त्यांच्याशी आम्हाला 2 वाजता मिटिंगचं वेळ दिली असल्यामुळे आम्ही कृपया आपली रजा घेतो. आपण सर्वांनी एवढा उत्साह दाखवला त्याबद्दल मी आभार मानतो. खास करून संदीप चव्हाण सर, मॅडम आणि आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.